लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच. सातपूर येथील राजवाड्यात घडली महिलेच्या हत्येची घटना. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजवाडा येथे पती पत्नीमध्ये झालेल्या कौटुंबिक वादातून पतीने आपल्या पत्नीच्या मानेवर धारदार कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, सातपूर परिसरातील राजवाडा येथे सिंधुबाई पिठे वय अठ्ठेचाळीस ही महिला आपल्या मुलांसोबत भाड्याने घर घेऊन राहत होती. गुरुवारी रात्रीच्या सुमारास पती पत्नी यांच्यात वाद झाल्याने पतीने सिंधुबाईच्या मानेवर धारदार कोयत्याने सपासप वार केला. यात सिंधुबाई रक्ताच्या थारोळ्यात पडली. यात ती मयत झाली. पत्नी सिंधुबाई मयत झाल्याचे लक्षात येताच पती फरार झाला. दरम्यान रात्री बारा वाजण्याच्या सुमारास मयत सिंधुबाईचा मुलगा घरी आल्यावर त्याची आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसताच त्यांनी तात्काळ सातपूर पोलिसांना कळवले. दरम्यान सातपूर पोलीस तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख देखील घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.